अ, पाटील, हे सगळं सुरू असताना असं वाटतं कुठंतरी देवेंद्र फडणवीस हे हातबल झालेले आहेत आणि कुठंतरी एक इशारा तुम्हाला देऊन तुमच्यासोबत मैत्रीचा हात पुढे करतील असं वाटत नाही तुम्हाला?
अहो ते हतबल झालेत असं तुमचं म्हणणं आहे ना. माझं म्हणणं समजून घेतलंय का त्यांनी? मला नाही राजकारणात जायचं, तुम्ही का ढकलायलात मला? मला नाही जायचं त्याच्यात. बरं मला पर्याय काय सांगा. आता आरक्षण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्ताधाऱ्याला आम्ही आज एक एकोणतीस तारखेला उद्या एक वर्ष पूर्ण होईल. लाखो लोक मागतो आम्ही, करोडो लोक. तुम्ही देणार नाहीत, मग आता सत देणारं केंद्र सत्ता आहे. आता तुमचा जीव कशात आहे फडणवीस साहेब? खुर्चीत. आमचा जीव कशात आहे? आरक्षणात. आता तुम्ही आम्हाला देणार आरक्षण म्हणजे आमचा जीव आहे त्याच्यात. तुम्ही आमची नसवळ केली, आमचा जीव आरक्षणात आहे आणि नेमकं आमचा ज्याच्या जीव आहे तेच तुम्ही आम्हाला द्यायनात. मग आता खुर्चीच द्यायची नाही तुम्हाला. हां बरं, तुम्हाला मराठ्यांचे चांगले संबंध ठेवायचे असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला कोणी नाकारलंय, कोण नको म्हणलं तुम्हाला संबंध चांगले नाही ठेवायला? माझ्याशी असते किंवा माझ्या समाजाशी असते, माझ्या संग मैत्री केली तरी मी जात सोडून काम नाही करू शकत आणि दुश्मनी केली तरी मी भेऊ बी शकत नाही, मागं सरकू बी शकत नाही. मग तुम्हाला जर माझ्या समाजाशी किंवा माझ्याशी मैत्री ठेवायची, तुमच्या आमदाराला किती वेळेस सांगितलं म्या, फडणवीस साहेबाला समजून सांगा बाबा आमचं आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं. काय करते तुमचे ते गचपाने आमदार आमदार पुन्हा त्यांचं लागलं दुखायला, कोणाचं पोट दुखत तर कोणाचं टंगडं दुखायला लागलंय, तर कोणाचं कोणी म्हणलं मग पाठडच वाकलंय. काय झालं तुमच्या पाठडं वाकायला? तुमच्या बारगड्या पोते उठल्या तर तुम्ही हमाला करता का? काय झालं तुम्ही गेलेले आमदार? का फडणवीसांना हे सांगतच नाहीत आमदार आम्ही पाठवलेले निरोप? याचं चिंतन फडणवीसांनी करायला, साहेबांनी करायला पाहिजे का नाही? मग का मार्ग कसं काय निघत नाही? मग जर आम्ही म्हणतोय आम्हाला जायचं नाही, मला माझ्या मराठ्यांची तळतळे कळकळे, मग पाठविले ना आम्ही. काय करते ते आमदार? त्यांनी सांगितलंय का फडणवीसांना की बाबा जरांगे पाटलांचं असं असं म्हणणं आहे किंवा असे अडचण आहे का? काय काय चर्चा आहे तुमची, काय चालली? कोण कोणाला अडचणीत आणतंय? मग भाजपचेच आमदार त्यांना सांगत नाहीत असं म्हणायचं का आम्ही? ते सांगा म्हणा फडणवीसांना की तुम्ही पाठवलेले निरोप आमच्यापर्यंत आले नाहीत. मला माझ्या समाजाचं फक्त कल्याण करायचं, मला ते गरिबीत समाज नाही ठेवायचा, मग शेतकरी सुद्धा नाही ठेवायचा. मग ते जात कोणची बी असेल मला जात फात नाही कळत. मी फक्त ओबीसीच्या नेत्याला आणि त्यांना सोडित नाही, त्या छगन भुजबळा हां तो सगळ्याचा मारेकरी ते.
एकीकडे तुम्ही म्हणालात की अ, फडणवीस यांना पश्चाताप झालेला आहे, दुसरीकडे बघितलं तर भाजपचे जे काही उमेदवार आहेत इच्छुक तुमच्या मागून तुमच्याकडे येत आहेत. चार दिवस झालं भाजपचेच लोक तुम्हाला तुमच्या पुढे येऊन भाऊगर्दी करताना पाहायला मिळतं. आतापर्यंत भाजपच्या किती नेत्यांचा आकडा समोर येतोय ज्यांनी तुमच्याकडे उमेदवारी मागितली?
नाही, मी भाजपचा आकडा नाही सांगणार, कारण मला तारतम्य सांभाळणे राजकारणात संकेत असते, ते संकेत सांभाळायला लागते.
संकेताला राजकारणातलं महत्त्व आहे. काही संदेश संकेत राजकारण जो सांभाळतो तो यशस्वी होतो. प्रत्यक्ष तर कितीतरी येऊन भेटलेत, कधीही येऊन भेटतात, कारण त्यांना पश्चाताप झाला आहे. साहेब तुम्हाला मी खरं सांगतो, त्यांना एवढा पश्चाताप झाला आहे पाठीमागच्या त्या दरेकरांच्या आणि त्या मॅटरमुळं. त्यांना मुंबईत बसून नाही दिसणार, गावखेड्यात फिरून बघा म्हणा. दरेकरने ज्या दिवशी अभियान षडयंत्र माझ्या विरोधात राबायचं ठरवलं त्या दिवशी भाजपचा मराठा बाजूला निघाला. कोकणातल्या त्या दादांनी सुरुवात केली त्यावेळेससुद्धा गावखेड्यातला मराठा खवळून बाजूला झाला की आम्ही मोठं केलेलं आहे राव. त्यांना नसन केलं पण भाजपच्या आमदाराला केलं, भाजपच्या खासदाराला केलं. ते लोक येऊन बोलायला लागले, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांचे माजी असतील, पंचायत समितीचे असतील, आजी माजी, त्यांचे मोठमोठाले आमदार असतील, त्यांचे माजी आमदार असतील, हे शेकड्यात आहेत माजी आमदार, शेकड्यात सत्तर वर्षातले. काही काही मोठमोठाले त्यांचे संस्था चालक आहेत. हे बघा मला सांगायचं नाही, परंतु मी नावं फक्त घेत नाही, कारण संकेत सांभाळायला लागतात म्हणल्यावर मला सांभाळावं लागणार आहे. काही त्यांचे व्यावसायिक लोक आहेत, काही त्यांचे पार्टनर आहेत, हे सगळ्या लोकात खतखत गेली की ह्यो माणूस गरजवंत शब्द वापरायला येईन आणि गरिबासाठी करतो. आणि मग गरिबासाठी करतोय ना, आपण कोणाला काम देतो आपल्या कंपनीत? गरिबाला. मग त्याच गरिबासाठी हे पोरगं जर लढतंय, मग त्याच्यात मुंबईपासूनचे सगळ्या महाराष्ट्रातले गरिबांचे पोर आले, मग काय चाललंय? मग ती खतखत आहे ना ती प्रचंड उफाळली. म्हणून भाजपमधलाच काय सगळ्यातलेच आता उलट्या प्रवाहाकडे निघाले की बस. आणि काय अंधारातून बी काय म्हणतात जाऊन तिकडं आता तिकीट तर आपल्याला मिळणारच नाही त्यांच्यात, कारण ते तिघात फाईट आहे. आता एवढं सांगतो मी बंद करतो मग, कारण मी तळतळीने बोलतोय, माझ नरडं कोरडं पडलं, मी तळतळीने बोलत असतो, मी बेगडी फिगडी नाही येते तसला. त्यांच्या लक्षात आलं बाबा आता तीन तीन आहेत, असे तर आकडात नाही सांगत, सांगायला लागलो होतो पण नाही सांगत, असे तर इतके आहेत त्यांच्यात, ते म्हणते तीन तीन आहेत, आता एकाला देणार आहेत. आणि मग मी दहा वर्ष झालं भाजपचं काम केलं, कुणी म्हणतं मी राष्ट्रवादीचं केलं, कुणी म्हणतं मी शिवसेनेचं केलं, आणि मग आता तिकीट त्याला देणार म्हणल्यावर मी काय करायचं? आणि ते घराणं पास नाही म्हणतात आम्हाला, म्हणजे ते घराणं म्हणजे तुम्ही समजून घ्या, ते एकामेकात घराणे त्यांच्या त्यांच्यात, ते म्हणते ते घराणं परवडत नाही आम्हाला, ते म्हणतो ते घराणं मला परवडत नाही, आणि मग काय म्हणलं मग मी काय करू? ते म्हणले मग त्याच्यापेक्षा ते तुम्ही दिलेलंच निवडून आलेलं परवडत आहे. कोणाला माहीत कोणी कोणाचा प्रचार केलाय. एका व्यासपीठावर झालं बघा तसं की नुसती गर्दी, नुसते मराठीचे त्याच्यावर बसलेले, आणि ते खाली उतरले की ते एकामेकाला म्हणायचे तो मतदान केलं नाही कर मला, ते म्हणले मी केलं तेव्हा पण ते नसन केलं, त्याला तर ते माझं मी केलं तर पण ते नसन केलं. अरे ते म्हणले तुम्ही इतके व्यासपीठावर होता तर मी पडलो कसं काय?
व्यासपीठावर फुल गर्दी मराठ्याच्या भाजपाची. तसंच ह्यावेळेस याच्यापेक्षा भयंकर होणार आहे आता, कारण ह्यावेळेस आम्ही नाव घेऊन उमेदवार देणार आहे किंवा नाव घेऊन पाडणार आहेत. त्याच्यामुळं ते आता सरळ सरळ काम करणार आहेत की आता पहिल्यांदा तरी वेगळं होतं, आता डायरेक्टच संपवणार आहेत, कारण त्यांना आम्ही परवडतो पण ते घरानं परवडत नाही त्यांच्या त्यांच्यात. मग त्यांचे त्यांची फायदा आमच्या कामाला येईल.
भाजपमधले जे अस्वस्थ मराठे आहेत यांची सहानुभूती मिळवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांचं आजचं वक्तव्य म्हणायचं.
सहानुभूती कसं काय मिळेल? वाटोळं केल्यावर, चांगलं केल्यावर मिळेल बा, आरक्षण दिल्यावर सहानुभूती मिळत, वाटोळं केल्यावर कसं काय मिळेल? एशी बीशी लादलं आमच्यावर आणि ई डब्ल्यू एस घातलं, सहानुभूती मिळेल का? आमच्या नोंदी निघाल्यात पोरांच्या, सर्टिफिकेट रोखलेत पुऱ्या राज्यातले. का कलेक्टरांना आदेश दिले नाही? का कक्ष बंद केले ते पहिले? मोडी लिपी अभ्यासक कुठे आहेत? त्यांचे पगार का नाही केले? उर्दूचे अभ्यासक, फारसीचे अभ्यासक कुठे आहेत? का पगार नाही दिले त्यांचे? का वाचायचे रेकॉर्ड शोधायचं का बंद केला? कसं काय सहानुभूती मिळत? प्रमाणपत्र निघत नाहीत, प्रमाणपत्र निघाले तर व्हॅलिडिटी करत नाहीत अधिकारी. का सक्त वॉर्निंग देत नाहीत तुम्हाला कारवाई करू तुमच्यावर म्हणून, तुम्हाला बडतर्फ करून टाकू. देवेंद्र फडणवीसांनी का आदेश नाही काढले? बडतर्फ करून टाकू, नोंदी निघाल्या असल्या तर पुरे सर्टिफिकेट द्या, व्हॅलिडिटी द्या, बडतर्फ करून टाकू. का नाही दिले? कशी सहानुभूती मिळेल? आणि कोण जातवान मराठा असा स्वतःच्या जातीच्या विरोधात सत्ता चालली, देवेंद्र फडणवीस चाललेत, स्वतःच्या लेकराच्या विरोधात चाललेत, रात्रंदिवस कष्ट करून पोरं शिकवलेत. कोणचा भाजपमधला जातवान मराठा आहे तो तरी पक्ष कोण बोलन? कोण बोलन? जो पक्षाला नेत्याला बाप मानतो तो बोलन, पण जातीला बाप मानणारा जातवान मराठा कसं काय बोलन? कोणची सहानुभूती कोणाला शिकविता तुम्ही? आम्हाला शिकू नका ते सहानुभूती आणि फेमानुभूती. हां, तुमचे ते पैसे आणि पैसे तुम्हाला ठेवा, इथं आमचं आयुष्याच्या सुविधा द्या आम्हाला, आमचं आयुष्याचं आरक्षण द्या. ते पैसे आणि पैसे ते नका सांगू. आणि पैसे मराठ्यांना नाही शिकायचे, मराठ्यांना लय पैसे बघितलेले, हां लय पैसे बघितलेत, लय प्रॉपर्ट्या बघितल्यात मराठींनी. ते मराठ्यांना नाही शिकवायचे ते धंदे पैशाचे आणि योजनाचे आणि त्याचे. आमचे पोरं इथं कोणी इंजिनियर व्हायना, कोणी डॉक्टर व्हायना, इथं कोणी नोकरीला लागा नाही, कोणी आमचे आहेत अधिकारी त्यांच्या बढत्या होत नाहीत ना, पोलिसाच्या होत्यात ना महसूलच्या अधिकाऱ्याच्या होत्यात, केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत ना, हमाली करणाऱ्यांचं पोरग नोकरीला लागणार ना, रिक्षा चालवणाऱ्याचं पोरग लागणार ना, जीप चालवणाऱ्याचं लागत ना, टॅक्सी चालवणाऱ्याचं मुंबईत लागत आहे. कंपनीत काम करणाऱ्या पोरा बा बाप काम करतो, आय काम करते, त्याचं पोरग नोकरी लागत नाही. शेतकरी रात्रंदिवस कष्ट करते, त्याची पोरगी नोकरी लागत नाही, त्याचं पोरग लागत नाही. आमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे का आम्ही नुसते तुमच्या हमाल्याच करायचं आयुष्यभर, तुमचे नोकर म्हणूनच राहायचं का? आम्ही नोकर आहेत का आम्ही तुमचे? तुमचा प्रचार करायला, तुमच्या प्रॉम्प्ट चिटकायला नोकर आहेत का आम्ही तुमचे? आम्ही का ठेका घेतला होय तर मला मोठं करायचं? आणि त्यांचे एक वाक्य येतात, एवढ्याच बार मला उभं राहायचं, एवढे बार निवडून द्या, मला रेकॉर्ड करा. तो रेकॉर्ड करायला का आम्ही? मला पाच वेळेस मी निवडून आलो, मला रेकॉर्ड होतो का? रेकॉर्ड करायला तो का आज आहे का आमचा? तो हा रेकॉर्ड करायला आम्ही गुत्त घेतलं का? आणि आमच्या लेकराचा रेकॉर्ड केव्हा करायचा? आम्ही नोकरीला लागायचा.
त्याला व्यवसायात नाही ते, त्याला व्यवसाय मिळायसाठी ती रेकॉर्ड आम्ही कवा करा, तुमचे रेकॉर्ड करीत बसतो. नाही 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 मी एवढेच वेळेस उभा राहिलो, आता याच्या भर आयुष्यात उभा राहणार नाही, एवढीच बार मला निवडून द्या. कशाला उभा राहतो आमच्या छाताडावर पाय द्यायला? तुला रेकॉर्ड करायचा आणि आमचं कर वाटलं. तुमचे रेकॉर्ड गुत्ते घेतले का आम्ही? ते म्हणतो नाही नाही मी पाच वेळेस आलतो, आता सहा वेळ झालो, मग षटकारच झाला. तो हा षटकार तिकडं या समुद्रात नेऊन टाक ना, तिकडे उड्या घे ना, मुंडक्या मुंडकं आण तिकडं, साबण लाव कपडे धुवायची तोंडाला आणि तिकडे उड्या आण. इथं कुठं आम आमच्याकडून रेकॉर्ड करतो तो? हा मराठ्यांनी ठेका घेतलेला नाही, यांचा रेकॉर्ड करायचा, याला निवडून द्यायचा. अजिबात लेकरांच्या जातीच्या विरोधात एकाही मराठ्यांनी जायचं नाही, अजिबात कोणाच्याच सभेला मराठ्यांनी इथून पुढे जायचं नाही. हा, कोणाच्या प्रचारात सुद्धा मराठ्यांनी जायचं नाही. जातवान जे बाप मानतात ना पक्षाला नेत्याला, त्यांना जाऊ द्या प्रचाराला. त्यांना जिल्हा परिषद पंचायत समितीला उभा राहायचं टायमाला पाडून टाकू आपण त्यांना, त्यांचा प्रचार करणारे. जेव्हा भाजपचा सत्ताधाऱ्यांचा प्रचार करेन मराठ्यांचा आमदार बी, माझे आमदार पण, जिल्हा परिषद पंचायत समितीचे पण, यांना पाडू पाडू टाकायचं पुढं, यांना ठेवायचं नाही. जातीच्या विरोधात जाणाऱ्यांनी जे जातीला बाप न मानता पक्षाला नेत्याला बाप मानते ना, यांना सुधरूनच द्यायचं नाही. गरीब मराठ्यांना सांगून ठेवतो आजपासून, अजिबात प्रचाराला जायचं नाही कोणाच्या, अजिबात सभेला गर्दी करायची नाही कोणाच्या. आपले जाताना आपले पोरं मोठं करायचं बघा. माझे हात जोडून विनंती तुम्हाला, मी तळतळीने सांगतो अहो, मी पुरं आयुष्यात या जातीसाठी दिलंय, माझ्या जातीसाठी मरायची तयारी तुमच्या लेकरं मोठं करायसाठी. हा, यांचे लेकरं मोठं करायसाठी मराठीने लढायचं नाही आता अजिबात. कोणी उमेदवार द्यावं द्या मी, तुम्ही त्याच्याकडून कामं नका करून घेऊ. मला मग त्यांनी काम नाही सांगितल्यावर ऐकल्यावर मला विचारायला, मी कोणत्या जातीचा उमेदवार देऊ तो मराठ्यांनी ह्यावेळेस निवडून द्यायचा. राखीवचे सगळे सीटा मराठ्यांनी यावेळेस निवडून द्यायची, पण आपण सांगितलेले आपल्या विचाराची पुरे. कारण प्रत्येक जागेवर एक लाख नव्वद हजार सत्तर हजार आपण आहेत, निर्णायक मतदान आपलं आहे. जो राखीवचा आपल्या बाजूने राहील त्याला निवडून द्यायचं मराठ्यांनी. आणि जिथं जिथं सीटं देईल, किती देईल मला माहीत नाही, ते पुरेचे पुरे निघले पाहिजे. जशा ताकदीनं पाडले आणि ताकद दाखवली मराठ्यांनी, तशा निवडून आणून ताकद दाखायची मराठ्यांनी एवढ्या वेळेस. बघा पाच वर्षात शेतकऱ्यांचे गरिबाचे प्रश्न कसे सुटत नाहीत मी बघतो, काळजी करू नका तुम्ही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला शेवटचं, आमचा आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं. बघा तुम्हाला समजून घ्यायचं आहे का काय. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.